अक्कलकोटमध्ये संभाजी ब्रिगेडचे प्रदेशाध्यक्ष प्रवीण गायकवाड यांच्यावर हल्ला करण्यात आला आहे. शिवधर्म फाउंडेशनच्या कार्यकर्त्यांकडून त्यांना काळे फासण्यात आले असून कारमध्ये घुसून मारहाण देखील करण्यात आली. प्रवीण गायकवाड हे फतेशे शिक्षण संस्था आणि सकल मराठा समाज आयोजित कार्यक्रमासाठी अक्कलकोटमध्ये आले असताना अचानक काही आंदोलकांनी त्यांच्यावर काळं फेकलं. हे आंदोलक शिवधर्म फाउंडेशनशी संबंधित असल्याचे सांगण्यात येत आहे. शिवधर्म फाउंडेशनकडून दावा करण्यात येतो की गायकवाड यांनी आपल्या संघटनेच्या नावात छत्रपती संभाजी महाराजांचा आणि तसेच स्वामी समर्थांचा एकेरी उल्लेख करून अपमान केला होता. त्यामुळे यापूर्वी या संघटनेकडून संभाजी ब्रिगेडच्या विरोधात आंदोलन आणि उपोषण करण्यात आले होते. हल्ल्यानंतर गायकवाड हे कारमध्ये जाऊन बसले, मात्र कार्यकर्ते अधिकच आक्रमक झाले आणि कारमध्ये घुसून त्यांना मारहाण केली. त्यानंतर रस्त्यावरही त्यांच्यावर हल्ला झाल्याची माहिती आहे. या घटनेमुळे अक्कलकोटमध्ये तणावाचे वातावरण असून पोलीस बंदोबस्त वाढवण्यात आला आहे. सदर या हल्ल्याची चौकशी करण्याची मागणी होत आहे. Janta Sangharsh news, Siddharth Bhadkumbe, Akkalkot.